हॅलो नमस्कार. तर आजची रेसिपी एक ट्विस्ट आहे. तर यात मी बनवलेला आहे थालीपीठ, तेही शिळ्या भाजीचं, आणि त्याला दिलेला आहे हा नवीन ट्विस्ट म्हणजे थालीपीठ कम पिझ्झा. चला तर मग बघूयात ही रेसिपी कशी आहे. चला बघूयात मग रेसिपी. तर सगळ्यात आधी मी काय केलं, कोबी घेतली आणि तिला किसून घेतलं. व्यवस्थित छान बारीक किसून घ्यायचं आहे. आता तिचं पाणी काढून मी त्या कोबीला एका बाउलमध्ये काढून घेतलं. बघा, ही आहे आपली दुपारची उरलेली बटाट्याची भाजी. आता याचा जो सार होता तो मी बाजूला करून घेतला आणि फक्त ड्राय भाजी घेतली आहे. याला छान स्मॅश करून घ्यायचं आहे. लम्स कर राहू नाही द्यायचे, बटाटे सर्व स्मॅश करायचे आहेत. दळायचं नाही, पण चमच्याने किंवा स्मॅशरने याला छान स्मॅश करून घ्यायचं आहे. बघा किती छान बारीक झाला आहे बटाटा. आता यात टाकणार आहोत आपण मसाले, जसं की तिखट, हळद. आता टाकायची आहे किसून घेतलेली कोबी. कोबी टाकली की नंतर टाकायचं कांद्याची पात. आता कोबी आणि कांद्याची पात टाकण्याचं कारण म्हणजे काय, तर याला एक मंचुरियन टाईप टेस्ट येणार आहे. मग टाकायचं कणिक आणि मीठ आणि छान कालवत जायचं आहे. आता हे मिक्स करायला किंवा भिजवायला पाण्याचा वापर करायचा नाही. याच्यातच आपल्याला व्यवस्थित कालवत जायचं आहे, जेणेकरून भाज्यांचं जे पाणी सुटेल त्यातच आपलं पीठ मळलं जाणार आहे. तर बघा, छान स्मॅश करत करत आपलं पीठ जवळजवळ मळण्यात आलेलं आहे. छान कन्सिस्टन्सी आली आहे की आपल्याला याचं थालीपीठ थापता येणार आहे. बघा, अशा पद्धतीने पीठ यायला पाहिजे. जर पाणी कमी पडलं तर थोडं पाणी टाकून घ्यायचं. आता मी घेतलेला आहे तवा, हा आहे लोखंडी तवा. बऱ्याच जणांना लोखंडी तव्यावर डोसा, थालीपीठ, पोळ्याही जमत नाही, तर याला प्रिपेअर करावं लागतं. काय करायचं, थोडं तेल टाकायचं, पाणी टाकायचं, तेल टाकायचं, पाणी टाकायचं आणि छान याला तयार करून घ्यायचं. आता मी टाकलं याच्यावर तेल आणि तेल टाकून त्यावर मी आता थालीपीठ थापणार आहे. बघा थालीपीठ किती छान फिरतंय, म्हणजे तवा अगदी नॉनस्टिक झालेला आहे. बघा थालीपीठ छान थापून घ्यायचं आहे. पाणी लावून लावून आपल्याला थालीपीठ छान बारीक करून घ्यायचं आहे. मग टाकायचं तेल आणि याला शिजू द्यायचं आहे. बघा छान थालीपीठ थापलंही गेलं आहे आणि शिजतही आलं आहे आणि तवा इतका छान तयार झालेला होता की त्याला इझिली आपल्याला आता आपलं थालीपीठ तव्यावरनं रिलीज करता येणार आहे. बघा किती छान वेगळं झालेलं आहे. थालीपीठाला छान तांबूस रंगही आलेला आहे. दुसऱ्या बाजूलाही आपल्याला त्याला छान शेकून घ्यायचं आहे. आता दोन्ही बाजू शेकून झाल्या, मग करायचा आहे आपला ट्विस्ट सुरू. तर मी काय केलं, माझ्याकडे होतं पनीरच्या भाजी बनवण्यासाठी आणलेलं पनीर, थोडंसं उरलेलं होतं तेच मी याच्यावर छान ग्रेट करून घेतलेलं आहे, किसून घेतलं आहे अशा छोट्या किसणीने आणि त्याच्यावर टाकायचं आहे नंतर तिखट आणि मीठ.
छान पनीर असं त्यावर सेट झालं की आपल्याला पिझ्झा कटरने कट करून घ्यायचं आहे. आता तवा इतका छान ग्रिल झालेला होता की ते थालीपीठ इकडे तिकडे सरकत होतं, कापायला थोडा त्रास झाला. मग छान कापा करून घेतल्या खुरपीनेच आणि त्याला छान सर्व करून घेतलं. बघा तयार झालं आपलं थालीपीठ पिझ्झा. नक्की ट्राय करा. चीजही टाकू शकतो पण मी टाकलेला आहे पनीर. चला तर मग ही रेसिपी ट्राय करा, कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.